Two wheeler motorcycle bike trolley. आता आपल्या जुन्या मोटरसायकलला तुम्ही नवीन आधुनिक reverse forward dumping bike trolley बनवून घेऊ शकता. तर सर्व प्रकारच्या दैनंदिन जीवनातील वाहतुकीसाठी उपयुक्त असणारी ही bike trolley Indian Agro Industries Krishi mall Moshi Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर Indian Agro Industries Krishi mall Moshi Pune, Pune Nashik हायवेवर मोशी टोल नाक्याजवळच आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा ला लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर जाणून घेऊयात या बाईक ट्रॉलीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या आपल्या Indian Agro Industries Moshi Pune या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर सर्वप्रथम शंभर सीसीच्या वरती जर तुमची कोणतीही जुनी किंवा नवी बाईक असेल त्याला तुम्हाला ही बाईक ट्रॉली बनवायची आहे तर त्याला आपण हे बाईक ट्रॉलीचे जुगाड या ठिकाणी बनवून देतोय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अतिशय मजबूत, दणकट आणि हेवी क्वालिटीची ही बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर याची जी लोड क्षमता आहे ती एक टन लोड क्षमता आहे. एक टन लोड क्षमता असल्यामुळे पाहिजे तेवढं मटेरियल तुम्ही याच्यातून नेऊ शकता. तर जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा शेतातून घरी घेऊन जायचं असेल किंवा घरून शेतात बी बियाणं न्यायचं असेल, खतं न्यायचे असतील, अशा वेगवेगळ्या कामासाठी तुम्ही याचा वापर या ठिकाणी करू शकताय. तर चालवण्यास अत्यंत सहज आहे, सोपं आहे आणि मजबूत, आधुनिक आणि दणकट अशी ही बाईक ट्रॉली या ठिकाणी आता आपण याच्याबद्दल जाणून घेऊयात की याची जी साईज आहे ती पाच फूट लांबी आणि चार फूट रुंदी, म्हणजे पाच बाय चारची ही बाईक ट्रॉली आहे. पाठीमागं आपण याला फळका दिलेला आहे. तर हे फळका तुम्हाला इथून हे काढून तुम्ही हे पिन काढून हे फळकं पाडू पण शकता आणि जोडू पण शकता. परत ज्यावेळेस तुम्हाला आता खत वगैरे शेतात नेऊन डंप करायचंय किंवा वीस काढायचं त्यावेळेस तुम्ही हे शेणखत देखील याच्यात नेऊन शेतात डंप करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Krishi mall Moshi Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात याची घरपोच मिळणार आहे. तर आता हे रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंग याला करता येते. तर तुम्ही बघू शकता की आपली जी काही बाईक ट्रॉली आहे त्याला आपण समोर डबल बंपर दिले, त्याच्यामुळे सस्पेन्शन वाढते, लोड क्षमता वाढते. तसेच पॉवर जे आपण कन्वर्ट केली आहे ती पीटीओतनं पॉवर कन्वर्ट केल्यामुळे पॉवर लॉस बिलकुल नाही आहे. रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम आहे आणि डम्पिंगसाठी हा लिव्हर आपण याला दिलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघ, मला इकडे कुठं लावता राव, तिकडे पुढं लावा ते, इकडे येतं सगळं, इकडे येतंय सगळं, ते रोज रोज येतंय सगळे, गोळा होऊन इकडेच पडतंय सगळं, समोर लावा ना.
तर ही बाईक ट्रॉली तुम्हाला बनवायची जर असेल तर तुम्ही या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर आता खाली लोड क्षमता घेण्यासाठी आपण याला खाली पाट वापरलेत. त्या पाट्यांमुळे काय होतंय की तुम्हाला पाहिजे तेवढा लोड तुम्ही देऊ शकता आणि सस्पेन्शन देखील वाढतंय. तर सस्पेन्शन वाढल्यामुळं तुम्हाला म्हणजे टायलीला असं झपके बसत नाही किंवा हे नाही आहे, असं डायरेक्ट आदळत नाही ट्रॉली तुमची. <clears throat> दुसरी गोष्ट, आता तुमची कुठली जरी बाईक असेल तरी त्याला आपण हे जुगाड बनवतोय प्रत्येक. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही त्यांनी या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. ऑनलाईन बुकिंग जर केलं तर डिलिव्हरी तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. चालवण्यास सहज आहे, सोपी आहे, मजबूत आहे, आधुनिक आहे बाईक ट्रॉली. तर अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क साधा. जे आपले वडापावचे स्टॉल असतील किंवा चायनीज स्टॉल असतील त्याच्यासाठी देखील तुम्ही हे वापरू शकता. तर अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घर बसल्या मिळवा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळेल. धन्यवाद.